नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पितृपक्षामध्ये केली जाणारी महत्त्वाची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे थापी वडी. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, पण यामध्ये काही टिप्सची गरज आहे. त्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या तर नक्कीच ह्या थापी वड्या पहिल्याच प्रयत्नात तयार होतील. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता या ठिकाणी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या थापी वड्या बनवायच्या असतील तेवढंच ह्या ठिकाणी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ इथे चाळूनच घ्या, म्हणजे ह्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता आपण जेवढं बेसन पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी इथे आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी इथे आपल्याला घ्यायचं आहे. पण यातील पीठ मळताना संपूर्ण पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे व हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करण्यासाठी मी इथे चमच्याचा वापर केला आहे. तुम्ही ते हाताने किंवा विस्करनेही मिक्स करून घेऊ शकता. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घातलंय तर ह्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. जर एकाच वेळेस सगळं पाणी घातलं तर ह्या पिठामध्ये गुठळ्या तयार होतील व त्या व्यवस्थित मोडल्याही जाणार नाहीत. संपूर्ण पाणी घातल्यावर बघा हे मिश्रण अशा प्रकारे तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट. आता आपण वड्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा ओवा, थोडीशी कोथिंबीर, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने व एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेत आहे. या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तसेच कोणाच्या घरी लसूण खात नसतील तर लसणाऐवजी तुम्ही इथे आले वापरू शकता. हे वाटण आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. बघा, मी हे वाटण अशा प्रकारे पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच थापी वड्या कशा बनवायच्या हे पाहूयात. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये साधारण दोन छोटी पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया व मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले भाजले गेल्यावर यामध्ये मगाशी वाटलेला मसाला घालून घेऊयात. हा मसाला आपल्याला इथे दोन मिनिटे मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे व मसाला भाजून झाल्यावर यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. ही हळद मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. हे वाटण आता परतून झाल्यावर ह्यामध्ये घालूयात मगाशी तयार करून घेतलेलं मिश्रण.
हे मिश्रण टाकण्या अगोदर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, कारण काही वेळेला बेसन तळाला जाऊन बसतं. हे मिश्रण यामध्ये घातल्यानंतर ते पटापट आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, कारण काही वेळेला ह्या पिठामध्ये गुठळ्या बनतात, कारण खालून देखील आगीची फ्लेम चालू असते. फ्लेम चालू असल्यामुळे हे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे हे मिश्रण पटापट आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला गुठळी वाटली किंवा एखाद्या ठिकाणी बेसन पीठ जमा झालेलं असेल असं वाटत असेल तर ते फोडत चला. बघा, अशा प्रकारे हे मिश्रण सतत हलवत सात ते आठ मिनिटे हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत ते आपल्याला एकसारखं हलवूनच घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्या वेळेला असं वाटत असेल हे मिश्रण जरा घट्टसर आहे तर तुम्ही ह्या वेळेला किंवा ह्या ठिकाणी थोडंसं पाणी गरम करून घालू शकता, पण मला तर अशी काही गरज वाटली नाही आहे, कारण ह्यावेळी मी तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. काही वेळेतच हे आपलं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. ही पूर्ण प्रोसेस होईपर्यंत मी गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली होती. संपूर्ण मिश्रण घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे व ते परत व्यवस्थित मिक्स करून घेत आहे व मंद आचेवरच पीठ शिजण्यासाठी मी चार ते पाच मिनिटे झाकून ठेवून देत आहे. साधारण चार मिनिटे झालेली आहेत. बघा, छान वाफ लागली गेली. हे परत हलवून घेऊयात व यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ते परत एकजीव करून घेऊयात. आता मी इथे एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्यावर अशा प्रकारे सगळीकडून तेल लावून घेऊयात, म्हणजे हे मिश्रण ताटाला अजिबात चिकटणार नाही. तुमच्याजवळ जर चौकोनी ट्रे असेल तर या ठिकाणी तुम्ही तो वापरू शकता. गरम असतानाच हे मिश्रण ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या वड्या छान पडतात. बघा, मी पाण्याचा हात लावत लावत हे मिश्रण पूर्ण ताटामध्ये व्यवस्थित थापून घेतलेलं आहे, म्हणूनच ह्याला थापी वड्या अशा म्हणतात. थोड्याच वेळात मी हे मिश्रण व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. मिश्रण गरम असल्यामुळे मी थंड पाण्यामध्ये हात बुडवून घेत होते. ह्यामुळे दोन फायदे झालेले आहेत, हाताला अजिबात चटका बसला नाहीये आणि दुसरे म्हणजे मिश्रण हाताला अजिबात चिकटलेले नाहीये. आता यावर सजावटीसाठी मी खिसलेले सुके खोबरे घातलेले आहे. या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. आता ह्यावर मी पांढरे तीळ घात टाकलेले आहेत व भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. हे सर्व घालून झाल्यावर हे अशा प्रकारे हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे ते वडीला चिटकून राहील, अजिबात निघणार नाही. वडीचं छान डेकोरेशन तयार झालेलं आहे. आता ही वडी कट करून घेऊयात. बघा, मी ही वडी सुरीच्या साहाय्याने कट करून घेत आहे.
व मी ह्या ठिकाणी ह्या अशा डायमंड शेपमध्ये वड्या कट करून घेत आहे. तुम्हाला जर चौकोनी कट करायची असेल तर तुम्ही ती करू शकता. ह्या थापी वड्या तुम्ही पितृपक्षामध्येच न बनवता तुम्ही कुठे ट्रिपला जायचं असेल तर त्यावेळेसही बनवून सोबत घेऊन जाऊ शकता. मी तुम्हाला ह्यातील एक वडी काढून दाखवते. बघा, अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. आकार आणि आतील टेक्स्चर बघा एकदम परफेक्ट आलेला आहे. मला खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असणार, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व छानशा रेसिपीसोबत. व तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या प्रियंकाज रेसिपी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.